देव, देश आणि धर्मासाठी काम करणारे विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते हे आपला जीव तळहातावर घेऊन जीवाचं रान करून लव्ह जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर, गोहत्या अशा सगळ्याच प्रश्नांवर सक्रिय काम करतात. दिवस रात्र कशाचीही तमा न बाळगता फक्त आणि फक्त हिंदू राष्ट्राचे स्वप्न त्यांच्या डोळ्यात असतं आणि कितीतरी हिंदू कार्यकर्ते या कामात आपला जीव देखील गमावतात. कारण फक्त आणि फक्त देशहितासाठी केलेलं काम हे कुणाच्या तरी डोळ्यात खुपणारं असतं. अशातच नागपूर शहरात दक्षिण नागपूरचे समन्वयक संदीप ठाकरे यांना देखील अशाच एका हल्ल्याचा सामना करावा लागलाय. काल रात्री घडलेला हा सगळा प्रकार सरकारी आणि खाजगी सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सुद्धा रेकॉर्ड झालाय. आज या संदर्भात दक्षिण नागपूरमध्ये येणारे इमामवाडा पोलीस स्टेशनला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने एफ आय आर नोंदवलाय. कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहुयात.
हॉलिवूड बॉलिवूडचे जे नेते अभिनेते आहेत त्यांच्यावर आज दिवसभर पाकिस्तानातनं येणाऱ्या धमकीविषयी चर्चा होते आहे. संपूर्ण मराठी मीडिया जो आहे तो यांच्या अवतीभोवती फिरताना दिसतोय. पण जे देशासाठी आणि देशातल्या गोमातेसाठी आणि बहिणींसाठी सतत काम करतात अशा कार्यकर्त्यांवर जेव्हा हमले होतात किंवा त्यांना किडनॅप करण्याची ज्या पद्धतीने प्रयत्न केला जातो त्यानंतर एकही मीडिया जो आहे त्यावर यावर रिॲक्ट होताना दिसत नाही. पण आज हीच स्टोरी घेऊन आपण आलो आहेत, कारण नागपूरच्या गोरक्षकावर काल रात्री एक मोठा हमला होण्याचा प्रयत्न झाला आणि त्यांना किडनॅप करण्याचा पण प्रयत्न झाला. त्यानंतर आपण आता इमामवाडा पोलीस स्टेशनला आहोत. आपल्यासोबत कार्यकर्ते आहे. दादा, काय सांगाल, तुमचे कार्यकर्ते आहेत, गोरक्षक आहे, अनेक चळवळींमध्ये त्यांनी तुमच्या सोबत आहे, आपण ही घटना का घडली असं तुम्हाला वाटतंय?
आमचे दक्षिण नागपूरचे संयोजक आहेत संदीपजी ठाकरे, ते भोजन झाल्यानंतर अकरा वाजताची वेळ होती, ते घरासमोर ते वॉक करत होते. तिकडे दोन जेहादी ऍक्टिव्हावर आले आणि त्यांना मारहाण करायची त्यांनी प्रयास पण केली आणि त्याला म्हणाले चाल आमच्या सोबत. यांची सूझबूझ होती, ते घरी धावत गेले, परत आले, त्यापर्यंत ते निघून गेले. आणि समोरच ते रोड आहे, तिकडे सीसीटीव्ही फुटेज पण आहे. त्यांनी त्यांना किडनॅप करायचा असा त्यांचा विचार पण होता आणि त्यांचा त्यांना सोबत घ्या घेऊन चालला हा प्रयत्न चालायचा ह्या त्यांचा हे त्यांचा हे प्रयत्न पण होता. पण यांची सूझबूझ होती, ते घराजवळ धावले परत आणि आपली सुरक्षासाठी त्यांनी प्रयत्न केला. तर आता आम्ही यांना आमच्या सोबत बघत आहोत, नाहीतर रात्री खूप मोठी घटना नक्की घडली असती.
कमीत कमी चार ते पाच लोक तिकडून रॉड घेऊन आले होते. ते धावत आले त्या तिकडे अपोजिट साईडनी रोड पर्यंत. त्यानंतर इकडचे जे दोन ऍक्टिवा वाले होते ते येऊन माझ्या बाजूलाच थांबले जवळपासच, म्हणजे थांबा इथे, मला तुम्हाला बोलायचं आहे, गाडीवर बसा चला म्हणून.
आता त्यांना तेच विचारायचं आहे, काय तुम्हाला बोलायचं आहे काय नाही. आता बघू काय बोलतात. आता पोलीस प्रशासन आम्हाला जे मदत करून त्यांना अरेस्ट केल्यानंतर त्यांना तेच विचारायचं आहे, काय बोलायचं आहे काय नाही हे आम्हाला सांगा आता.
बिलकुल, अ, पोलीस प्रशासन यावर आता ऍक्टिव्ह होणार आहे. अ, काय मागणी आहे प्रशासनाकडून आणि काय सांगाल?
प्रशासनाकडनं एवढंच मागणी आहे आमची की आता जे घडत आहे फक्त आमच्या संयोजकासोबत, हे दुसरी घटना आहे. याच्या अगोदर यशोधरा पोलीस स्टेशनला सेम असंच घडलेलं आहे आणि आता हे दुसरी घटना आहे. हे आता आम्ही बिलकुल सहन करणार नाही. याच्यानंतर आम्हाला माहित आहे कसं काय करायचं आहे आणि आता आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. मग.
अ, ब- विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत ते सातत्यानं लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्या, अवैध गोतस्करी किंवा धर्मावर येणारे कुठलेही आघात असतील त्याच्यासाठी ते सक्रिय आणि प्रामुख्याने समोर असतात. अशात जिहादी मानसिकतेच्या लोकांसाठी यांना टार्गेट करणं म्हणजे त्यांचा जिहाद पूर्ण करणं आहे. अशात सरकारच्या माध्यमातून आता या कार्यकर्त्यांना किती सहकार्य करावं ला- कर- मिळेल हे बघावं लागेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.